नमस्कार मित्रांनो, कशात सगळे? निघाले आता Mahabaleshwarला. काल आम्ही गावी आलोय, आज आम्ही आमच्या गावी चाललोय. चला आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा. आता आम्ही पोलादपूर स्टँडला पोहोचलेलो आहोत. Mahabaleshwarला जाण्यासाठी गाडी शोधतोय. आमच्या गावी जाण्यासाठी ह्या मार्गाने आम्हाला जावं लागतं, पार मार्ग.
धुकं धुकं पडलं,
Mahabaleshwar आणि पाऊस. आम्ही आहे ना आमच्या गावी पोहोचलो, म्हणजे अजून पोहोचलो नाहीये. प्रचंड धुकं आहे बघू शकताय, आणि थंडी सुद्धा लागलं तर समोरचं काहीही दिसत नाहीये. एवढी धुक्याची चादर पसरलेली.
काहीही दिसत नाही. हो तर तूच दिसत नाहीयेस.
गावी पोहोचलो. वातावरण बघा किती थंड झालंय. धुक्याची छा चादर मस्त पसरलेली आहे. आमची आजी वाट बघतीये. चला पहिला आजीला भेटूया.
मी घरी पोचलो आणि हे असं सरळ तुम्ही बघू शकता असं डोंगर आणि त्या डोंगरावरती फॉग. माहिती तुम्हाला दिसत असेल की नाही, पण दाखवते. तेवढा जो भाग आहे ना तेवढा वरचा तो भरलाय.
मस्त थंडगार वारा आहे आणि मम्मा मस्त बसली. आणि तुम्ही मागू मागे बघू शकता आणि तुम्ही मागे बघू शकता की आजीने तिचं पूर्ण असं काय बोलतात kind of mini farm mini farm कसं करतात तसं केलंय.
थंड हवा सुटले. मळा केला,
काय बोलतात त्याला?
मळा.
मळा.
जास्वंदीचं फूल बघा किती छान आलेलं आहे, किती छान फूल आलेलं आहे त्याला. नंतर मी दाखवेलच. गावी आल्यानंतर ना एक सुख वेगळंच असतं आणि हे वातावरण फक्त वर्षातून एकदाच आम्हाला बघायला मिळतं पावसाळी.
पावसाळी.
पूर्वी ना इकडे सगळं माळरान होतं,
आता फक्त माळ राहिले, रान कुठेतरी गायब झाले.
आता छोटे मोठे बंगलोज तयार झाले आहेत. तुम्हाला दिसत असेल वातावरणामधला गारवा. इथे जे दिसते ते पूर्ण धुकं आहे. मित्रांनो, हे फूल कसलं आहे हे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आमच्यासाठी नवीनच आहे.
आता बघू शकता ऑलमोस्ट फॉगनी पूर्ण कव्हर झाले हा एरिया.
एकाच वर्षात आमचं ही सगळी एकाच वर्षात. प्रदीप यांच्या आधी माझ्या प्रकाशच्या आधीचा प्रदीप दोन लहान लहान होती माझ्या लग्नात आमचा
हलकासा पाऊस पडतोय. इतकं धुकं आहे ना की आमची अक्का सुद्धा त्या धुक्यामध्ये हरवून गेलेली आहे. समोरचा जो डोंगर आहे ना त्याला घोडा म्हणतात, पण तो धुक्याच्या चादरमध्ये पूर्णपणे हरवून गेलेला आहे. ते वरती आहे ना तारांगण केलेलं आहे. धुक्यात हरवणाऱ्या गाड्या.
दाट पडलेलं धुकं, जणू काही धर्तीवर स्वर्गच. इथे ना ड्रायव्हिंग करायची म्हटली ना तर लोकल लोकांनाच, बाहेरून येणाऱ्यांना थोडंसं का होईना पण बाचकल्यासारखं. बघा आमच्याकडे थंडी आहे का बघा. <laughs> आजीनी मस्त लेकासाठी आणि नातीसाठी कोंबडी कापली आहे आणि आज आमचा कोंबडीचा बेत आहे बरं का, गावठी कोंबडी.
गावठी कोंबडी. हं?
मांजरले कोंबड्या हे पिवळं दिसतंय ना
हम्म
मांजर ना.
तेवढं मांजर.
मांदा म्हणजे
चल, ते बघ ते अंड्याची जाळी रे
नाही, हृदय, हृदय आहे ना ते?
हे बघ.
हम्म.
ती बघ, हेच तुला पाहिजे ना, तरसली होतीस ना तू.
हो.
हां.
हम्म, हे नाही का आपण खात ना हे आतमधलं?
नाही, ते बकऱ्याचंच फक्त ते वजरी.
अरे ते हृदय आहे का?
हम्म.
ते बाजूला का ठेवलं? खात नाही आपण.
आता
खातो तिला काढतो ना ग सोनी.
हा.
अजून पण आहेत बघ छोटी छोटी, अजून पण आहेत छोटे
हे बघ इकडे अंडा आहे.
हा, छोटी छोटी.
छोटे.
मग त्या रोज अंडे घालणार नाही ना. हे बघ एक मोठा उद्याला तयार.
बघा कोंबडी किती मोठी होती, एवढं Chicken पडलेलं आहे, त्याच्यामध्ये अंडीसुद्धा आहेत. आता आजी आहे ना आमची, हे आधी उकडून घेते आणि नंतर आम्ही बनवायला सुरुवात करणार आहोत. आज आमची चंगळ आहे खाण्याची.
चंगळ करा चंगळ.
कुकर अर्ध्यापेक्षा जास्त भरलेले आहे. हे बघा छोटीशी अंडी, म्हणजे अंड्याची जाळी आहे.
थोडंसं पाणी टाकून आता हे आम्ही बॉईल करून घेतोय. अगोदर कोंबडीचं Chicken तयार झालेलं आहे. तयार झालेलं आहे म्हणजे हे वाफळवून घेतलेलं आहे, दोन शिट्या काढून घेतलंय. आता हे आम्ही बनवतोय.
हे मोठा अंडा हे उद्या तयार झाला असतो.
आणि अंड्याची जाळी.
ही अंड्याची जाळी.
थोडंसं तेल टाकले, कांदा टाकते, अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आजीने आमच्या करून ठेवली होती. आमच्या अक्काने आहे ना कांदा खोबऱ्याचा मसाला सुद्धा तयार करून ठेवला होता, कारण गावी आहे ना लाईट सतत जात असते. आमचा महाबळेश्वरी पद्धतीचा घाटी मसाला आहे. मसाला बघा छान फ्राय झालेला आहे. आता टॅमॅटो टाकतेय, चवीनुसार मीठ. आणि आता जे Chicken शिजवून घेतलं होतं ना ते Chicken टाकतेय. बघा मसाला आहे ना पूर्ण चिकनला लागलेला आहे. थोडंसं पाणी <laughs> टाकते, जास्त नाही, अगदी थोडंसं पाणी टाकून ह्या मसाल्यामध्ये ते छान शिजवून घेते, म्हणजे फ्राय होईल आणि टेस्टसुद्धा एक जबरदस्त येईल. झाकण लावून आहे ना तर हे ठेवून देते, पाच मिनिट आहे ना झाकण लावून ठेवून देते. आमच्याकडे आहे ना लाईट गेलेली आहे.
Chicken बघा आपलं छान थपथपीत तयार झालेलं आहे. तर मुळात Chicken शिजवून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त शिजवत नाहीये. गॅस बंद करते. आम्ही आता जेवायला बसतोय. इकडे आई रस्सा वाढतीये. मित्रांनो, कशी वाटली आमची Recipe नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्यासाठी सुक्या बोंबीलचा रस्सा केलेला आहे, अगदी थपथपीत.
हां,
या आमच्याबरोबर जेवायला.
भात तुला दे.
आमची पंगत बसलेली आहे, माझे अक्का बाबा आणि हे आमचे दोघे.
घे तुला अर्धी वही घे.